फ्लॅटच्या दरात बंगलो साटलकर बिल्डर्स सा अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरड मध्ये मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजले बंगलोचे स्वप्न साकार करा बंगल्यासमोर मोकळं अंगण ग्राउंड फ्लोअर वर पोच प्रशस्त हॉल सुसज्ज किचन रूम टॉयलेट बाथरूम जिनावर स्टेनलेस स्टील रेलिंग फर्स्ट फ्लोर वर सेल्फ कंटेड मास्टर बेडरूम ओपन टेरेस मधून दिसणारा निसर्गरम्य परिसर फक्त दोनच बंगलो शिल्लक वरा करा संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस प्रकल्प आहे ज्या एका प्रकल्पामुळे देशाचा आणि महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाच्या दृष्टिकोनातून आणि देशाला महासत्ता बनवण्याच्या दिशेने एक महत्वाचं पाऊल म्हणजे हे आमचा वाढव बंदर प्रकल्प आहे महाराष्ट्र सरकार म्हणून सव्वीस टक्के वाटा ह्या वाढवण प्रकल्पामध्ये आमचा आहे आणि आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सातत्याने या प्रकल्पाच्या संदर्भात पाठपुरावा असो किंवा बैठका सातत्याने घेत आहेत मी या खात्याचा मंत्री म्हणजे बंदर खात्या आणि मत्स्य खात्याचा मंत्री असल्यामुळे माझ्या खात्यातल्या अंतर्गत असलेले काही जबाबदाऱ्या आहेत त्याचा प्राथमिक आढावा घेण्यासाठी मी इथे आलो होतो नेमकं खात्या खात्याअंतर्गत आमच्या खात्या माध्यमातून होणारी गुंतवणूक त्याची परिस्थिती काय आहे त्याच्या अंतर्गत कुठली कुठली कामं जी दिली होती ती कामं कुठपर्यंत आलेली आहेत त्यासाठी मी असो आमचे मेरिटाईम बोर्डचे चेअरमन प्रदीपजी असो त्या संबंधित काही माहिती आम्ही लोकांनी मागितलेली आहे ती माहिती आमच्याकडे दिली जाणार आहेत आमच्या मत्स्य अंतर्गत काही जबाबदाऱ्या आमच्याकडे आहेत त्या जबाबदाऱ्या कुठपर्यंत आलेल्या आहेत काही स्किल डेव्हलपमेंटचे कार्यक्रम सुरू होण्याच्या दृष्टिकोनातून काही माहिती मी मागितलेली आहे त्याही संबंधित माहिती मला दिली जाणार आहे आमचं म्हणणं हे मोठ्या प्रमाणामध्ये इथे रोजगार निर्माण होणार आहे तो आमच्या स्थानिक मच्छीमारांच्या पर्यंत पोचला पाहिजे त्यांच्याही मुलाबाळांपर्यंत ती नोकऱ्या पोचल्या पाहिजेत त्यांनाही ट्रेन त्यांचंही ट्रेनिंग झालं पाहिजे जेणेकरून त्यांचीही भावी पिढी ही या प्रकल्पाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे आर्थिक सक्षम झाली पाहिजे बाबतीची माहिती ते संबंधित खातं माझ्याकडे आम्हाला माहिती देणार आहेत त्यासंबंधीचे कार्यक्रम आम्ही मग ठरवणार आहोत आणि मग इकडे वाढवण बंदराच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीचा विकास आणि शेवटच्या व्यक्तीला आर्थिक सक्षम करण्याचं काम हे ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून होणार आहे आणि त्याला आमचा हातभार लागावा त्याला आमचा पाठपुरावा असावा आमचं खातं म्हणून माझी काय मदत त्यांना लागणार आहे खात्याचा मंत्री म्हणून ती सगळी माहिती घेण्यासाठी मी ही प्राथमिक बैठक आज घेतलेली आहे सर या बंदराला काही स्थानिक मच्छीमारांचा किंवा स्थानिक भूमिपुत्रांचा विरोध आहे तो कसा क्षम होणार हे शेवटी काय त्याचा जी माहिती मला संबंधित पोलीस खात्याने दिली आणि अगोदर संबंधित अधिकाऱ्यांनी दिली <coughs> जवळपास सात बैठका झालेल्या होत्या आता तरीही काही त्यांचे प्रश्न मनात आहेत काही विरोध आहेत स्थानिक आमचे लोकप्रतिनिधी आमचे गावी जे आहेत आमचे अन्य लोकप्रतिनिधी आहेत मग खासदार साहेब आमचे आहेत सगळ्या जणांना एकत्र घेऊन त्यांना विश्वासात घेऊन त्यांचे म्हणणं ऐकलं पाहिजे त्यांच्या काही मनात भीती आहेत नोकऱ्यांसंदर्भात असो इकडे सुरक्षेच्या संदर्भात असो त्या सगळ्या बाबतीमध्ये लवकरच त्यांच्याबरोबर बैठक आम्ही घेणार आहोत शेवटी आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींची भूमिका अतिशय स्पष्ट आहे ते आम्हाला इकडे सगळ्यांना विश्वासात घेऊनच आम्ही पुढचं पाऊल टाकणार आहोत आमचं पॅकेज व्यवस्थित पद्धतीने आमचे कलेक्टर असो मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून पॅकेज संदर्भात माहिती त्या लोकांना देतील कोणालाही नाखुश ठेवून कोणाच्याही मनाच्या विरोधात पुढचं पाऊल टाकण्याची आमची तयारी नाही म्हणून त्या सगळ्यांना विश्वासात घेऊनच आता आमचे एवढे आमदार निवडून आलेले आहेत महायुतीचे खासदार आमच्या विचारांचे आहेत सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही पुढे जाणार सर डहाणू वाढवण हा मच्छीमारीचा हब आहे मोठ्या प्रमाणात जे बोट मालक आहेत त्यांचं उत्पन्न साधारणतः पन्नास लाख ते एक कोटीच्या घरात काही मच्छीमारांचं आहे त्यांना काही कम्पन्सेशन आहे ते कमी देणार आहेत असं त्यांना माहिती पडल्यामुळे ते आंदोलनाच्या तयारी आहेत नेमकं हे आंदोलन कसं सामावणार बघा गैरसमज पसरवण्याचे मोठ्या पद्धतीने कार्यक्रम चालू आहेत आत्ता त्यांचं उत्पन्न जे आहे ते कमी करून कोण प्रकल्प पूर्ण करणार का आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तर त्या मानसिकते ते नाही तयारीची पण नाही आमची भूमिका शासनाची स्पष्ट आहे कोणाचंही आर्थिक नुकसान ज्याचं पन्नास लाख आहे त्याचं कमी करून आम्ही प्रकल्प करू शकतो का म्हणून मी मच्छीमार बांधवांना पण सांगेन की तुम्ही उगाच कोणाच्या अफवांवर विश्वास ठेवू नका आमचे कलेक्टर आहेत सगळे संबंधित अधिकारी आहेत मंत्री म्हणून स्वतः मी आहे पालकमंत्री स्वतः आमचे गणेश नाईक साहेब आहेत आणि मुख्यमंत्री साहेब आहेत आम्ही तुमच्या बाजूने आहोत तुम्हाला ताकद देण्यासाठी आहोत कोणाचंही आर्थिक नुकसान करून हा हा प्रकल्प पूर्ण होणार नाही आणि हो, करण्याची इच्छा पण कोणाची नाही म्हणून कोणाच्याही अपार विश्वास ठेवू नका आमची योग्य पद्धतीने माहिती तुम्हाला दिली जाईल आता तुम्ही जेवढा कमवताय त्यापेक्षाही दुप्पट कमवाल एवढ एवढी भूमिका शासनाची आहे तुमचे तुमचा इन्कम दुप्पट करूनच आम्ही हा प्रकल्प पुढे घेऊन जाणार आहे एवढी सस्पष्ट भूमिका आमची शासनाची आहे म्हणजे वाढवणसाठी स्पेशल कंपन्सेशन पॅकेज बरोबर आहे ना तयार करण्याची भूमिका आमच्या मुख्यमंत्री साहेबांची आहे तशी भूमिका पण आमच्या कलेक्टरांनी तिथे मांडलेली आहे म्हणून भीती कसली आहे म्हणून ज्यांची उगट आमच्या मच्छीमारा बांधवांना त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवण्यासाठी कुठली अगर कोण काम करत असेल त्याच्यावर विश्वास ठेवू नये एवढं महाराष्ट्र सरकारचा मंत्री म्हणून मी माझ्या मच्छीमार बांधवांना दे सर माझ्या विरोधात आंदोलन करता मात्र ओरडकर आणि सोलापूरकर यांच्या विरोधात भाजप फरक लावत नाही त्याच्यामुळे छत्रपतींच ह्या संबंधित वाढवण संदर्भात आपले काही प्रश्न आहेत का त्यासाठी तर संध्याकाळ परत दुपारी दुसरा दिवस मी तुम्हाला ठरवून देतो पण ह्या वाढवण संदर्भात मी ज्या संदर्भात मी इथे बैठक घेण्यासाठी आलेलो आहे त्या संदर्भात काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा सर जे पत्रकार परिषदेचे वेळ येतो वाढवण बंदर होत आहे याची अलाइनमेंट आहे रोड अलाइनमेंट ह्या रोड अलाइनमेंट मध्ये आता बोगस घरपट्ट्या बोगस छप्पर उभारणी आणि बोगस झाड लागवड होत आहे नेमकी काय असतील तर आमच्या कलेक्टरकडे आणून द्या ना तुम्ही अशा काही बोगस आणि चुकीचे अनधिकृत काय काम असेल तर कलेक्टरांकडे आणि संबंधित खात्याकडे येऊन अधिकृत तक्रार द्या त्या संबंधित आमचे कलेक्टर त्याच्यावर काम करतील या संबंधित आहे का पत्रकार का तुम्ही ने पत्रकार परिषद संपल्यानंतर बोला आमच्याशी मी कुठे पळतोय हो का काही दलाल आणि अधिकाऱ्यांच्या संगणमताने जमिनीचे मोठ्या प्रमाणात व्यवहार होत त्या आहे त्याबद्दल काय तुमच्याकडे एवढी अगर चांगली माहिती असेल तर तक्रार द्या तक्रार होऊन द्या ना त्यासंबंधी वृत्तपत्रांमध्ये बातम्या काम होत वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलेल्याच हो तो वृत्तपत्राचे जे सोकॉल सोर्सेस आहेत त्या सोर्सेसकडून अगर त्यांना अधिकृत लिखित तक्रार द्यायला सांगा आम्ही त्याच्यावर कारवाई करतो बघा जोपर्यंत लिखित तक्रार येत नाही ऑफिशियल तक्रार येत नाही आम्ही कारवाई करू शकतो का करू शकतो का लिखित तक्रार द्यायला सांगा तुमचा पण खप वाढेल टीआरपी पण वाढेल ताज्या अपडेट्स आणि ताजा, ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे బెల్ ఐకొన్ క్లిక్ కరేలా నక